Chhatrapati Sambhajinagar, Jalna जिल्ह्यातील कन्नड, खुलताबाद, फुलंब्रीसह बदनापूर यासोबतच जिल्हे अद्रक उत्पादनासाठी ओळखले जात असतात. मात्र अद्रक उत्पादन शेतकरी सध्या आता आर्थिक भाव हा घसरल्यानं शेतकरी अडचणीत आले आहेत. तर मे महिन्यात भाव कोसळल्यानं खर्च निघणं देखील अवघड झालंय. त्यामुळे अद्रक उत्पादक शेतकरी चांगलेच अडचणीत आले आहेत.
मागच्या वर्षी जेव्हा मी अद्रकीचा व्यापार सुरू केला तेव्हा अद्रक जयपूर, राजस्थान, कर्नाटक, म्हैसूर या ठिकाणी पाठवली. त्या ठिकाणी मला अद्रकीला समोर व्यापाऱ्या थ्रू असा कमीत कमी 14 ते 15 हजार रुपये भाव मिळाला क्विंटलला. आणि आता सध्या कधी समोर पाठवली तर 1700 ते 1800 रुपये भाव मला स्वतः समोर मिळतो आणि शेतकऱ्याला लयत लय 1200 ते 1300 रुपये सध्या क्विंटलला भाव मिळतो अद्रकीचा.
सर, मी मागच्या वर्षी 10,000 रुपये क्विंटलना 2 एकर अद्रकचं लागवड केली होती. तर मला ह्या वर्षी ही जी अद्रक आहे, मी बेणं घेतलं तर 10,000 रुपये क्विंटलना आणि ह्या वर्षी अद्रक बाजारामध्ये मी आणली, आता ही विकली 1000 रुपये क्विंटलना.